श्री स्वामी समर्थ. मंडळी, आपल्या जीवनात झाडे आणि वनस्पतींचे खूप महत्त्व आहे. जिथे घरात लावलेली झाडे आपल्याला शुद्ध हवेसह चांगले वातावरण देतात, तिथे काही झाडे अशी आहेत जी घरासाठी समस्या बनतात. वास्तुशास्त्रानुसार या झाडांचा आणि वनस्पतींचा संबंध आपल्या भाग्य आणि दुर्भाग्याशीही आहे. काही झाडे घरात लावू नयेत, कारण या झाडांपासून नकारात्मक ऊर्जा पसरते. अनेक वनस्पती समृद्धीच्या ऐवजी प्रगतीमध्ये अडथळे निर्माण करू लागतात. कळत नकळत त्या रोपांमुळे घरातील सुख शांती भंग पावू लागते. चला जाणून घेऊया घरात कोणती झाडे लावू नयेत. नंबर 1, पपई दारात नसावी, त्यामुळे संतती व संपत्तीचे नुकसान होते. 2, घराशेजारी काटेरी झाडे लावू नयेत, गृहकलह, अशांती, शत्रुभय निर्माण होते. परंतु गुलाबाचे आणि कोरफड ही झाडे लावली तर चालतात. 3, अंगणामध्ये तुळशी नक्की असावी, परंतु ती थेट दरवाजाच्या समोर नसावी, त्यामुळे द्वारभेद निर्माण होतो. नंबर 4, घरामध्ये चिंचेचे रोप लावू नये. वास्तुशास्त्रानुसार त्यामध्ये नकारात्मक ऊर्जा वास करते. असे मानले जाते की ही वनस्पती कोणालाही भेट म्हणून देऊ नये. नंबर 5, घरात मेहंदी लावू नका, याचा नकारात्मक परिणाम होतो. असे म्हटले जाते की मेहंदीच्या झाडामध्ये वाईट आत्म्यांचा त्वरित प्रभाव पडत असतो, त्यामुळे घरामध्ये मेहंदी लावू नका. नंबर 6, कोरफड घराच्या दक्षिण दिशेस असावी. 7, घराच्या आग्नेय दिशेस लाल फुले येणारी झाडे लावू नयेत, त्याने अनेक त्रास वाढतात. नंबर 8, पिंपळाचे झाड शक्यतो घराजवळ नसावे, असल्यास ते घराच्या पश्चिम दिशेला असणे फलदायी मानले जाते. पिंपळ घराच्या पश्चिम दिशेला असेल तर सर्व प्रकारच्या वाईट वृत्तीपासून घराचे रक्षण करतो, पण शक्यतो घराच्या आसपास पिंपळाचे झाड असू नये असे म्हटले जाते. तसेच ज्यांना मूल बाळ होत नाही त्यांनी पिंपळाच्या म्हणजे अश्वत्थ या वृक्षाच्या प्रदक्षिणा घालाव्यात. नंबर 9, घराभोवती काटेरी कुंपण असू नये. 10, वास्तुशास्त्रानुसार पाण्याचे कारंजे ईशान्य पूर्व किंवा उत्तरेस असावे. घराची बाग उत्तरेस किंवा पूर्वेस असावी, ज्यामुळे सूर्यप्रकाश झाडांना मिळून सकारात्मक ऊर्जा ही घराच्या आजूबाजूला सतत राहील. नंबर 11, वास्तुशास्त्रानुसार घरामध्ये तुळशीचे रोप लावणे शुभ असते. घरामध्ये तुळशीचे रोप योग्य दिशेला ठेवल्यास घरात सकारात्मक ऊर्जेचा सदैव संचार राहतो. यासोबतच घरात सुख, शांती आणि समृद्धी येते.
घरामध्ये तुळशीचे रोपटे नसणे हे अशुभ मानले जाते. तर तुमच्या घरातील तुळशीचे रोप कोमजले असेल तर भविष्यात तुम्हाला आर्थिक नुकसान सहन करावे लागू शकते असे सांगितले जाते. नंबर 12. वास्तुशास्त्रानुसार बांबू तुमच्या घरात आनंद, सौभाग्य, कीर्ती, शांती आणि संपत्ती आणते. हे तुमच्या घराच्या किंवा ऑफिसच्या डेस्कमध्ये एक उत्तम जोड असू शकते आणि भेट म्हणून दिलेले एक शुभ वनस्पती मानली जाते. नंबर 13. वास्तुशास्त्रामध्ये शमीचे रोपटे अत्यंत शुभ मानले जाते. शमीच्या रोपट्याची पूजा केल्याने आयुष्य, आरोग्य, ऐश्वर वाढते. मनातील इच्छा लवकर पूर्ण होतात. 14. कोणत्याही झाडाची घनदाट सावली पूर्व किंवा उत्तर बाजूने आपल्या घरावर पडू नये, हा दोष मानला जातो. 15. घरामध्ये कधीही बोन्साय बनवून अनेक झाडे लावू नका. अशी झाडे दिसायला खूप सुंदर असतात, पण वास्तुशास्त्रानुसार ही झाडे प्रगतीत अडथळे निर्माण करतात. त्यामुळेच बोन्साई रोपे घरात किंवा अंगणात लावू नयेत. नंबर 16. नागकेशर, पांढरा चाफा आणि बेल ही झाडे घरापुढे अवश्य लावावी. या झाडांजवळ बसून साधना केली तर मन प्रसन्न होते. नंबर 17. अविवाहित तरुण मनुष्याचा मृत्यू झाल्यास त्याचे रुईच्या झाडाबरोबर लग्न लावतात. याला अर्कविवाह असेही म्हणतात. त्यानंतर तरुणाचा दहन संस्कार होतो. त्यामुळे हिंदू धर्मशास्त्रात रुईचे झाड वास्तुशेजारी असणे हा दोष मानला गेला आहे. नंबर 18. बाबळीचे रोप औषधी गुणांनी परिपूर्ण असले तरी ते रोप घरात किंवा घराच्या परिसरात लावू नका. त्यामुळे घरातील सदस्यांमध्ये तणाव निर्माण होतो. त्यासोबतच मानसिक आजारांनाही सामोरे जावे लागते. 19. केळीचे रोप हे घरासाठी सर्वोत्तम वनस्पतींपैकी एक मानले जाते, कारण ते पवित्र आणि पूजनीय आहे. त्यामध्ये भगवान विष्णूंचा वास असतो आणि देवी लक्ष्मीही वास करते असे मानले जाते. शास्त्रानुसार केळीचे रोप घरगुती वापरासाठी सर्वोत्तम आहे, कारण ते भगवान विष्णूंचे प्रतीक आहे. गुरुवार हा भगवान विष्णूंचा दिवस मानला जातो. लोक अनेकदा भगवान विष्णूसोबत केळीच्या रोपाचीही पूजा करतात. म्हणून केळीचे रोप वास्तूनुसार घरासाठी सर्वात शुभ आणि सर्वोत्तम वनस्पतींपैकी एक आहे. नंबर 20. ज्या घराभोवती बोर, बाबूळ, म्हाळुंग ही झाडे असतात त्या घराची प्रगती खुंटते. घरामध्ये चुकूनही काटेरी झाडे लावू नका. गुलाबा व्यतिरिक्त कोणत्याही प्रकारची निवडुंग किंवा आकर्षक दिसणारी काटे असलेली झाडे लावणे टाळा. अशी रोपे लावल्याने घरात नकारात्मक ऊर्जा राहते. कोरपडीचे झाड हे घराच्या समोर असणे किंवा घराच्या आजूबाजूला असणे शुभ मानले जाते. त्यामुळे नकारात्मक येणारी ऊर्जा थांबवली जाते असे शास्त्रात सांगितले आहे.
21. घराभोवती लावण्यासाठी पुढील झाडे शुभ असतात. बेल, हिरडा, देवदार, चंदन, अशोक, नागलता इत्यादी घराच्या आवारात असावीत. नारळाचे झाड लावणे हे शुभ मानले गेले आहे. नारळाचे झाड लावण्यासाठी पश्चिम आणि दक्षिण या दिशा शुभ समजल्या जातात. 22. प्लॉटमध्ये रुईचे झाड लावू नये. जिथे कोणीही सहजासहजी जाऊ शकणार नाही तिथे लावू शकता. 23. घराभोवती कडुलिंब लावल्यास घरातील व्यक्तींचे आरोग्य चांगले राहते. वायू प्रदूषणापासून बचाव होतो. 24. घराच्या भिंतीवर वेल जाऊ देऊ नयेत. 25. अशोक वृक्ष घराच्या उत्तरेला असल्यास मालकाचे आरोग्य व पैशा पाण्याची स्थिती चांगली राहते. दुःख त्रास होत नाही. नंबर 26. घरात बेलफळ आणून ठेवावे. 1-2 आठवड्यांनी ते बदलावे. त्याची पूजा अर्चा करण्याची गरज नाही. घरात सुख आणि समृद्धी नांदते. 27. औदुंबर व पिंपळ अशा वृक्षांची मुळे जमिनीला समांतर वाढून स्वतःच्या आकाराच्या 100 पट खोल जाऊन पुष्कळ जलसंग्रह करतात. म्हणून या वृक्षांच्या शेजारी विहीर खणावी, हमखास पाणी लागते. 28. आंबा, सागवान, नारळ अशी उंच वाढणारी झाडे शेताच्या पश्चिम व दक्षिण भागात लावावीत, फायदा होतो. नंबर 29. घराभोवती रक्तचंदन आणि गुंजेचे झाड लावणे शुभ मानले जाते. याने घरात सकारात्मक ऊर्जा प्रवेश करते. 30. घरामध्ये कधीही सुकलेली झाडे लावू नका. अशा वनस्पतींच्या लावण्याने घरातील कामे खराब होतात. जर तुम्ही घरी पुष्पगुच्छ ठेवत असाल तर ते कोरडे किंवा कोमेजण्यापूर्वी काढून टाका. त्यामुळे घरात कलह निर्माण होऊ शकतो. 31. ज्या झाडातून चीक निघतो अशी झाडे घराभोवती लावू नयेत. नंबर 32. घराभोवतालची झाडे शक्यतो माघ व भाद्रपद या महिन्यात पुनर्वसू, अनुराधा, हस्त, उत्तरा फाल्गुनी, स्वाती या नक्षत्रावर लावावीत. तर आजचा हा माहितीपूर्ण व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि माझ्या चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा. व्हिडिओ शेवटपर्यंत पाहिल्याबद्दल धन्यवाद. जय श्री स्वामी समर्थ.